सर्वप्रथम या ठिकाणी परमपूजनीय जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज यांच्या चरणी मी नतमस्तक होतो आणि त्यांचीच परंपरा चालवणारे परमपूजनीय शांतिगिरी महाराज यांचा देखील आशीर्वाद या ठिकाणी मी प्राप्त करतो. आज खरं म्हणजे एक अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. एकीकडे हा अतिशय महत्त्वाचा यज्ञ या ठिकाणी सुरू होतोय. 751 कुंड ही तयार करण्यात आलेली आहे आणि त्या यज्ञशाळेचं आता नुकतंच आपण या ठिकाणी उद्घाटन देखील केलेलं आहे आणि त्यासोबत आदियोगी शंकर भगवान यांच्याही अतिशय भव्य अशा मूर्तीचं अनावरण देखील आपण या ठिकाणी केलं आहे. आजचा दिवस याही करता महत्वाचा आहे की 500 वर्षाच्या संघर्षानंतर अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांचं मंदिर हे निर्माण झालं. प्रभू श्रीरामांचा रामलला स्वरूपातला विग्रह त्या ठिकाणी स्थापित झाला, त्याची प्राणप्रतिष्ठा झाली. पण कळसाचं काम हे पूर्ण व्हायचं होतं. आपल्याकडे कळस होऊन ज्यावेळी त्याच्यावर धर्मध्वजा लागते त्यावेळी मंदिराचं कार्य पूर्ण झालं असं आपण समजतो. आज देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक परमपूजनीय मोहन भागवतजी यांच्या हाताने अयोध्येच्या मंदिरावर धर्मध्वजा स्थापित झालेली आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं कळसाचं काम देखील आता पूर्ण झालेलं आहे. अशा या पवित्र दिनी आपण या ठिकाणी एक अतिशय महत्वाचं अनुष्ठान हे सुरू केलेलं आहे. खरं म्हणजे वर्षानुवर्ष एक मोठी परंपरा या ठिकाणी जी जगद्गुरु जनार्दन स्वामींनी सुरू केली, त्या परंपरेला एक अतिशय भव्य स्वरूप हे शांतिगिरी महाराजांनी या ठिकाणी दिलं. आपल्याला माहिती आहे की लाखो लोकांचं जीवन हे त्यांनी बदललं आणि त्यांच्या 9 वर्षाच्या मौन काळामध्ये देखील आपल्याला माहिती आहे, संतांचं मौनच जास्ती बोलत असतं, ते जास्त आपल्याला आशीर्वाद देत असतं. त्या काळातही लाखो लाखो लोक हे त्यांच्याकडनं अनुग्रहित झाले आणि त्यांचं जीवन बदललेलं आपण या ठिकाणी पाहिलं. आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं सातत्याने आपल्या संस्कृतीचा, आपल्या धर्माचा, आपल्या परंपरांचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम हे त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि आताही हा जो काही सोहळा आहे हा एक प्रकारे शांती स्थापित करण्याकरता करण्यात आलेला सोहळा आहे की ज्यातनं आपला भारत देश हा पुढे गेला पाहिजे, त्याच्यामध्ये शांती आणली पाहिजे. भारत देशाचं नेतृत्व करणारे आपले मोदीजी आहेत, त्यांना ते नेतृत्व करण्याकरता असीम ऊर्जा मिळाली पाहिजे. अशा पद्धतीनं या ठिकाणी हे संपूर्ण काम या यज्ञाच्या माध्यमातून होणार आहे. आमचे सुरेशजी चव्हाणके मला सांगत होते की यापूर्वीचा 751 कुंडीय यज्ञ कुठे झाला याचा इतिहास ते शोधत होते. आणि या यज्ञामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काही असेल तर प्रत्येक कुंडाला वेगळं नाव देण्यात आलेलं आहे. आणि हा कदाचित गेल्या शेकडो वर्षातला पहिल्यांदा अशा पद्धतीचा यज्ञ हा या ठिकाणी होतो आहे. आणि म्हणूनच मला अतिशय खरं म्हणजे या ठिकाणी हर्ष आहे की आजच्या या कार्यक्रमामध्ये या यज्ञाच्या ती जी यज्ञशाळा आहे त्या यज्ञशाळेचं उद्घाटन करण्याकरता इथे मला येण्याची संधी मिळाली. खरं म्हणजे आपल्यापैकी सर्वांनाच या ठिकाणी शांतिगिरी महाराजांचा आशीर्वाद हा सातत्याने प्राप्त होतोय, आम्हालाही त्यांचा आशीर्वाद प्राप्त आहे. आणि म्हणूनच ही सर्व आमची धर्माचार्य मंडळी ही धर्माधिष्ठित अशा प्रकारच्या समाजाचा निर्माण करतात. म्हणूनच खऱ्या अर्थानं आपल्या भारत देशामध्ये आपण सातत्याने प्रगती करत असतो. आणि आपली परंपरा, आपली संस्कृती ही इतकी प्राचीन आहे. आज जगाने देखील हे मान्य केलं आहे की जगातल्या ज्या प्राचीन संस्कृती सभ्यता आपण मानतो ते 5000 वर्षापूर्वीच्या त्यांचं कोणाचंच अस्तित्व आपल्याला पाहायला मिळत नाही आणि त्याही आता जगातनं संपलेल्या आहेत, त्यांच्या स्वरूप हे कुठेही आपल्याला पाहायला मिळत नाही. पण आमची जी सनातन संस्कृती आहे हिचे हजारो हजारो वर्षाचे अवशेष हे तर पाहायला मिळतातच, पण ती गेल्या 10,000 वर्षापासनं पूर्ण या ठिकाणी विकसित अवस्थेत सातत्याने आपल्याला आणि जगाला दिशा दाखवताना पाहायला मिळते. आणि म्हणूनच सनातनचा अर्थच हा आहे की जी पुण्य पुरातनही आहे, जी नित्य नूतनही आहे, जी कोणीच समाप्त करू शकत नाही, ज्याचा आधी नाही, ज्याचा अंतही नाही, अशा प्रकारची आमची संस्कृती. आणि या संस्कृतीला रुजवण्याचं काम या ठिकाणी परमपूजनीय शांतिगिरी महाराजांच्या माध्यमातून होत असतं. आणि म्हणूनच मी आज त्यांचा आशीर्वाद या ठिकाणी घेतो. आम्हाला आमच्या जीवनामध्ये उत्तम कार्य करण्याकरता आपला आशीर्वाद मिळावा. अनेक आमचे महंत संत मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्या सगळ्यांचा आशीर्वाद या निमित्ताने मी घेतो. आणि हा यज्ञ निश्चितपणे अतिशय यशस्वी होईल आणि यातनं आपल्या समाजाचं, आपल्या राज्याचं आणि आपल्या राष्ट्राचं कल्याण होईल असा विश्वास व्यक्त करून पुन्हा एकदा महाराजांचा आशीर्वाद घेऊन मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बाबा.